अनेक जीवांचं एका देवाशी ऐक्य, याला म्हणायचं काला.
नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्वप्रथम सर्वांचे स्वागत. आज pangari येथील श्री jotibaची व khandobaची yatra आहे. या यात्रेच्या अगोदर हरिभक्त पारायण सोहळा असतो. खरं तर ही किती वर्षापासूनची परंपरा आहे, या संदर्भात आपल्याला माहिती देण्यासाठी पांगरीकर आपल्या सोबत आहेत. सर्वप्रथम आपल्याशी बोलणार आहे विष्णू गायकवाड सर. सर, पारायणची परंपरा आहे ती केव्हापासून तुमच्याकडे आहे आणि कोणकोणते कार्यक्रम असतात?
गेले 37 वर्ष या ठिकाणी आम्ही श्री ग्रंथराज पारायण सोहळ्या ठिकाणी अखंडपणे या ठिकाणी पार पाडतो. या पारायण सोहळ्यामध्ये सर्व ग्रामस्थ, अगदी लहान थोर असतील, पुणेकर, मुंबईकर सगळे या ठिकाणी पहिल्या दिवसापासून हजर असतात. अगदी सकाळी काकड आरतीपासून या पारायणाला सुरुवात होत असते. त्यानंतर श्री ज्ञानेश्वरी ग्रंथ वाचन असतं. संध्याकाळी हरिपाठ असतो. हरिपाठामध्ये आबाल वृद्ध महिला पूर्ण भावनेने सहभागी होतात. हरिपाठ घेतात. जणू प्रति पंढरपूर आमच्या पांगरीमध्ये निर्माण होत असतं आणि त्याला साथ देणारे आमचे व्यासपीठ चालक सर्व वारकरी टाळकरी या ठिकाणी सगळे या ठिकाणी मनोभावे सहभागी असतात. आणि खास वैशिष्ट्य म्हणजे हे गेले 4 वर्ष आमच्या या गावातील दानशूर ग्रामस्थ हे कीर्तन सर्जन देऊ लागलेले आहेत. आणि दुसरं वैशिष्ट्य, गेल्या वर्षापासून आमच्या गावातील युवकांनी एक संपूर्ण गावासाठी पारायण सोहळ्यामध्ये अन्नदान, संपूर्ण गावाला चुलबंद या ठिकाणी अन्नदान देण्याचा निश्चय झाला आणि पूर्ण तन मन धन अर्पून या युवकांनी यामध्ये मोठ्या हिरीने भाग घेतला आणि सुंदर तऱ्हेने नियोजन करून या ठिकाणी पारायण सोहळ्या ठिकाणी पार पाडला जातो.
आपल्याशी बोलणार आहेत पैलवान प्रगती गायकवाड, उपमहाराष्ट्र केसरी यांचे वडील विनोद गायकवाड सर. एक सांगा की आपल्या पुणे मुंबईच्या लोकांचा कशा पद्धतीने या पारायण सोहळा किंवा यात्रेमध्ये सहभाग असतो?
आमच्या pangari गावामध्ये jyotiba यात्रेनिमित्त तसेच अखंड हरिनाम सप्ताह असा 7 दिवस सप्ताह असतो आणि यात्रेनिमित्त पांगरीमधील बरेच तरुण वर्ग असेल किंवा बरेच कुटुंब वेगवेगळ्या maharashtraमध्ये शहरात तसेच भारतामध्ये आहेत, परंतु यात्रेनिमित्त जे जिव्हाळा जपलेला आहे आणि एक प्रेम आहे त्यानिमित्त जरी बाहेर वेगवेगळ्या क्षेत्रात लोक काम करत असले तरी यात्रेची ओढ खूप असते. आणि आमच्या pangari गावामध्ये ना जाती ना धर्म ना पंथ अशा प्रकारे yatra अतिशय उत्साहात पार पडते. विशेष करून तरुण वर्ग जो इथे असेल, वेगवेगळ्या शहरात असेल, अतिशय उत्साहाने सहभाग करून आमची yatra अतिशय जल्लोषात आणि पूर्णपणे आनंदमय वातावरणात पार पडते.
श्री jyotiba आणि khandoba ची यात्रा भरत असते. सलग 2 दिवस ही यात्रा आहे. कोणकोणते कार्यक्रम या यात्रेनिमित्त असतात किंवा कशा पद्धतीने तुम्ही ही यात्रा साजरी करता, या संदर्भात आपल्याशी बोलत आहेत दिलीप गायकवाड सर.
प्रथमतः या पंचक्रोशीमध्ये ज्योतिबा आणि बिरोबाची यात्रा भरत असते. त्या दरम्यान pangari गावामध्ये 2007 साली खूप मोठ्या गाववर्गणी सर्वांच्या सहभागातून एक ज्योतिबाचं भव्य दिव्य असं या ठिकाणी मंदिर उभं झालं आणि त्या वर्षापासून अत्यंत जोमामध्ये यात्रा सुरू झाली. यात्रेमध्ये सासन काट्या नाचवणे, पालखी असणे, पालखी सर्व युवकांचा सहभाग असणे, या सर्व गोष्टी या ठिकाणी या पालखीमध्ये होत असतात. त्याचबरोबर या यात्रेमध्ये खास करून सर्व जाती धर्म, सर्व समाज, गावामध्ये असणारे सर्व प्रकारचे लोक, सर्व जाती धर्माचे लोक या यात्रेमध्ये सहभागी होत असतात. या ठिकाणी गजनृत्य असते, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे नृत्य असतात, पारंपरिक नृत्य असतात. त्यानंतर गावामध्ये ज्या ज्या काही पारंपरिक गोष्टी आहेत त्या यात्रेमध्ये आपल्याला बघायला मिळतात. या यात्रेनिमित्त बाहेर गेल्या असताना सगळ्या माहेरवाशिनी, सर्व पै पाहुणे सर्वजण या यात्रेमध्ये सहभागी होत असतात. अत्यंत जोमामध्ये ही यात्रा चालू आहे आणि अलीकडच्या काळामध्ये त्या यात्रेचं खूप मोठं, प्रचंड मोठं असं स्वरूप झालेलं आहे. तर मी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की जशी ज्योतिबाची यात्रा भरते त्याप्रमाणे सतोबाची भरते, बिरोबाची भरते, म्हणजे पंचक्रोशीला खूप मोठं वरदान आहे. विशेषतः मी सर्वांचं पुन्हा एकदा सर्व गावकऱ्यांचं अभिनंदन करेन, सर्व पाहुण्यांचं अभिनंदन करेन. सर्वांनी यात्रेमध्ये या, सहभागी व्हा. आपण सर्वांनी आनंदाने यात्रा सहभागी करूया आणि यात्रा कायम आपण मोठी करण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.
पांढरी कपडे घालून आमची बुवा लोक माणसं देवाला सोडत, आम्हाला सोडत.
यात्रेनिमित्त भव्य रक्तदान शिबिर हे आयोजित करण्यात आलेले होते.
काय जहांगीर, जहांगीर मामा
आपण दृश्य बघत आहात ते रक्तदान शिबिरातील आहे. रक्तदात्यांनी रक्तदान केलेले आहे.
शकुनी मामा,
खरं तर आयुष्य ब्लड संस्थेचं सर्वांनी आभार मानलेले आहे.
राऊत मामा, मामा बरे काय काय नाव.
आज pangari गावामध्ये काल्याचं कीर्तन गणेश भगत महाराज यांनी सांगितलेलं आहे. त्यांच्याकडूनही आपण जाणून घेऊया की त्या pangari गावाबद्दल.
रामकृष्ण हरी. अखंड हरिनाम सप्ताह ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा वर्ष 38 पूर्ण झालेला आहे आज. आणि खऱ्या अर्थानं आज काल्याचं कीर्तनाने 38 वर्ष या सप्ताहाला पूर्ण झालेले आहेत. आम्ही 3 वर्षापासून या pangari गावामध्ये कार्यक्रमाकरता येत आहे. पूर्ण अतिशय जसा सप्ताह सुरू होतो तसं एक भक्तिमय वातावरण, आळंदी पंढरपूर सारखं वातावरण आपल्याला या pangari गावामध्ये पाहायला मिळतं. अतिशय सर्व ग्रामस्थ मंडळ अगदी भक्तिभावानं या सप्ताहामध्ये कोण अन्नदानाची सेवा करत असेल, कोण कीर्तनकाराचं सौजन्य देत असेल, अशी पूर्ण ग्रामस्थ मंडळ या सप्ताहासाठी सहभागी तन मन धनाने सहभागी होत आहेत. अतिशय सुंदर असं आम्हाला सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी खूप आनंद वाटतो. आज काल्याचे कीर्तन माझंच होतं. काल्याच्या कीर्तनामध्ये अतिशय एवढं आम्ही सर्व महाराज मंडळ सुद्धा तल्लीन झालो. सर्व ग्रामस्थ मंडळ या संपूर्ण सप्ताहामध्ये अगदी तल्लीन झालं आणि असाच हा सप्ताह उत्तरोत्तर वाढावा हीच मी पांडुरंगाच्या चरणी या ठिकाणी विनंती करत आहे.
ग्रामस्थ या नात्यातून जी परंपरा पांगरीकर ग्रामस्थांनी जोपासली आहे या संदर्भात आपल्याशी बोलत आहेत सुभाष आबा गायकवाड.
ग्रंथराज पारायण सोहळा गेले 38 वर्षे पूर्ण झाले आहेत. या सोहळ्यासाठी आम्ही 35 वर्ष आटोकाट प्रयत्न करून प्रयत्न झाला आमचा ह्याकरता. आणि मेन आमचे चालक होते ते 35व्या वर्षी त्यांचा देह सोडून आमच्या लोकांना निघून गेले. त्यानंतर ती जबाबदारी आमच्याकडे पडली. त्या जबाबदारीचे आज तिसरं वर्ष आहे. ह्याच्याकरता आम्हाला मिळालेले जे बंधुभाव, जे म्हणतात बंधुभाव, हे दोघ जण बंधू कीर्तनकार म्हणून आम्हाला मिळाला आणि सहवास, त्यांच्या सहवासात आम्ही सध्या नांदत आहोत. अशीच परंपरा बंधुभावाने आमच्यासाठी कायम ठेवावी एवढीच आमची परमेश्वराचरणी बघू.
आबा, बोलताना तुम्ही असं सांगितलं की 35 वर्ष आमच्यातनं निघून गेलेला आहे एक व्यक्तिमत्व. कोण आहे ज्याचा शुभारंभ त्यांच्या साक्षीने झालेला आहे?
नामदेव रंगनाथ गायकवाड ज्यांनी पाया पारायणाचा रावला, ते आज आम्हाला 35 वर्ष त्यांनी ती आमची सेवा केली आणि ते 35 वर्ष सेवा देऊन आमच्यातनं ते निघून गेले. त्यानंतर आज तिसरे वर्ष आम्ही आज त्यांच्या मागं पारायण चालू ठेवले आणि जोपर्यंत आहे आम्ही तोपर्यंत हा सोहळा आम्ही चालू ठेवणारच, एवढी आम्ही परमेश्वराला प्रार्थना केली आहे. जशी त्यांनी 35 वर्ष झाली तशी मी म्हणतो माझीही 35 वर्ष त्यांच्या इतकी चालावी हीच परमेश्वरासाठी तशी माझी प्रार्थना.
pangari गावामध्ये अखंड हरिनाम सुरू केला आणि 35 वर्ष पांगरीकरांची मनोभावे सेवा केली. पण 35 वर्ष 3 वर्षापूर्वी ज्यांचं निधन झालं ते नामदेव गायकवाड भाऊ आज आपल्या हयात नाहीत. नामदेवराव गायकवाड अर्थात भाऊ यांचे नातू आपल्या Mandesh भूषणशी बोलत आहेत.
आमच्या बाबांनी सप्ताह सुरू केला, याच्यासाठी केला की गावात मध्ये काहीतरी कार्यक्रम व्हावा, सगळे लोक 7 दिवस एकत्र यावे आणि खूप सुंदर असा कार्यक्रम व्हावा. तर 35 वर्षांनी सोडलं, आता पुढचे काही 100 वर्ष 150 वर्ष असेल, जोपर्यंत आम्ही जगतोय तोपर्यंत हा सप्ताह आम्ही त्यांच्या नावाने चालू आणि असाच पुढच्या वर्षी खूप सुंदर सप्ताह करू.
तुम्ही वारे दोहीकडे मुखा पसरोनी कडे तुका म्हणे हाती धोका उत्तम लोका दाखवो. तुम्ही वारे दोहीकडे मुखा पसरोनी कडे कंठे धरला कृष्ण म्हणे अवघा जनी प्रकाश.
जो आनंद घेतोय याचं खरं श्रेय आहे आपल्या पारायण मंडळाने, आपल्या गावातले जे युवक आहेत या युवकांच्यासाठी आणि ज्यांनी कीर्तन सौजन्य दिलं, ज्यांनी या ठिकाणी अन्नदानाचा या ठिकाणी आपला सहभाग दाखवला, त्यामध्ये प्रामुख्यानं पहिल्या दिवसाची कीर्तन सौजन्य सेवा होती श्री काका दत्तू गायकवाड यांना या ठिकाणी महाराजांच्या हस्ते श्रीफळ दिलं जाते, ते त्यांनी श्रीफळ घ्यायचे, मानाचं श्रीफळ आहे.
ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यासाठी ज्यांनी अन्नदान केले, कीर्तनाची सौजन्य सेवा दिली, प्रवचनकारांची सेवा दिली, या सर्वांचं यावेळेला सत्कारही करण्यात आला. आपण दृश्य पाहत आहात ते विष्णू गायकवाड सर, ज्यांनी ज्यांनी योगदान दिलेलं आहे त्यांचा नामोल्लेख करून सत्कारासाठी ते निमंत्रित करीत आहेत. दृश्य आपण पाहत आहे ते पारायण, अखंड पारायण 38 वर्षाची परंपरा जोपासलेली आहे आणि ज्यांचं योगदान आहे ते योगदानाचा सन्मान या निमित्तानं होताना आपण पाहत आहे.
त्यानंतर त्या दिवसाचं अन्नदान आहे दादासो पांडुरंग जडस. पटकन हा पटकन या, वेळ घेऊ नका, वेळ ऊन झालेला आहे, वेळ खूप जास्त होते. आबू विष्णू गायकवाड, हडपसर, पुणे. वाढायला मदत करा चला, आणि बाकीच्या महिलांनी सावलीला बसा. एक 10 मिनिटं ठिकाणी.
ही तरुणाई मोठ्या संख्येने सहभागी झालेले दिसत आहेत. खरं तर ते वाढण्यापासून जेवण बनवण्याचं असे विविध कामामध्ये सहभाग घेतलेला आहे. खरं तर वेगवेगळ्या क्षेत्रातली ही तरुणाई आपल्याला पाहावयास मिळत आहे. काय कारण आहे ही तरुणाई सहभागी होण्यामध्ये, या संदर्भात आपल्या Mandesh भूषणशी बोलणार आहेत डॉक्टर किरण गायकवाड.
नमस्कार, मी डॉक्टर किरण गायकवाड. सालाबादप्रमाणे pangari गावातील ज्योतिर्लिंग यात्रा आणि khandoba यात्रेच्या निमित्तानं अखंड हरिनाम सप्ताह आणि khandoba यात्रा आणि ज्योतिर्लिंग यात्रेचं अतिशय सुंदर नियोजन गावकरी आणि सर्व आपल्या गावातील सर्व युवकांनी केलं आहे. आणि दरवर्षी असं नसतंय, पण यावर्षी तरुणांनी पुढाकाराने पारायणामध्ये सप्ताहामध्ये पूर्णच्या पूर्ण 7 दिवस जेवणाचं नियोजन केलं आणि ते वाढण्यापर्यंत जेवण तयार करणं आणि सर्वांपर्यंत पोहोचेपर्यंत सगळ्यात शेवटीला जेवणापर्यंत सगळं नियोजन तरुणांनी केलं. आणि यामध्ये सर्व लहान थोरांपासून मोठ्या लोकांच्यापर्यंत तरुणांचा अतिशय उत्कृष्ट सहभाग होता. त्याच्यामुळं यात्रेला खूप सुंदर असं रूप आलेलं आहे आणि याच्यामध्ये सगळ्यांचं योगदान भरीव आहे. म्हणजे अगदी नोकरवर्ग असू द्या, युवक असू द्या, शाळेतली लहान पोरं असू द्या, सगळ्यांचं योगदान असल्यामुळं यंदा यात्रेमध्ये सगळ्यांचं आनंददायी वातावरण आज यात्रेमध्ये आहे. वर्षानुवर्ष पारायणाची परंपरा जुन्या लोकांनी चालू ठेवली, तीच परंपरा आम्ही पुढे नेण्याचा एक छोटासा आमचा प्रयत्न आहे. आणि या प्रयत्नालाच एक मोठं रूप द्यायचा युवकांनी खरं तर प्रयत्न केला. मी वेटरनरी क्षेत्रामध्ये काम करतो. बरेचसे मोठ्या मोठ्या ठिकाणी पदावर कार्यरत आहेत लोक, आमचे युवक, तसेच काही लोक बऱ्याचशा स्पर्धा परीक्षांच्या मध्ये आहेत, काही यशस्वी लोक आहेत, काही अजून प्रयत्न करतायत. अशा सगळ्या लोकांचा एक उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि त्याच्यातून आम्ही हे साध्य करू शकलो. अजून ह्या कार्यक्रमाला पुढच्या स्तरावर न्यायचं आमचं प्रयत्न नेहमी राहतील आणि सगळ्या युवकांचं याच्यामध्ये खूप भरीव योगदान आहे. कुणाच्या एकाच्या हाताने हे घडलेलं नाही. बरीच लोकं याच्यामध्ये आहेत, मोठी आहेत, लहान आहेत, आमच्यासारखी इंजिनियर, डॉक्टर आहेत, पोलीस भरतीतली लोक आहेत, काय प्रयत्न करतायत, काय यशस्वी झालेले आहेत आणि या लोकांच्या आशीर्वादानंच आज हा मोठा आणि भरीव कार्यक्रम आम्ही पार पाडू शकलोय.
काल्याचं कीर्तन झाल्यानंतर रात्री jyotiba देवाची पालखी गावातून निघत असते. ही संपूर्ण गाव प्रदक्षिणा होत असते. यावेळी भाविक श्री ज्योतिबाचं दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी करत असतात. आणि आपल्याला आता जे दृश्य पाहायला मिळत आहे ते दृश्य आहे भाविक गावातून ज्योतिबाच्या पालखीचं ग्रामप्रदक्षिणा सुरू झाल्यानंतर मोठ्या प्रमाणात सहभागी झालेले आहेत. खरं तर तरुणाई गाण्यावर नाचताना दिसत आहेत. गुलालाची उधळण करीत ज्योतिबाच्या नावाने चांगभलाच्या गजरात ही गाव प्रदक्षिणा आणि पालखी हळूहळू.